नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात शेल माझा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सन दोन हजार बावीसमध्ये घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत चंदगड तालुक्यातील चौघांनी यश मिळवले. त्यामधील वाळकुळी येथील विकास निचम यांनी पोलीस उपनिरीक्षक परीक्षेत यश मिळवल्याबद्दल दौलत अथर्व प्रशासनाच्या वतीने चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक विजय पाटील, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, राजवर्धन सांबरेकर तसेच विकासचे वडील भरमू निचम व आई सरिता निचम उपस्थित होत्या. शाल व श्रीफळ देऊन चेअरमन मानसिंग खोराटे यांनी विकास व त्याच्या आई वडिलांचा सत्कार केला. जशी पदवी वाढेल तशी जबाबदारी वाढत जाते. बहुसंख्य विद्यार्थ्यांच्यातून चंदगड तालुक्यातील विकाससारख्या आणखी तिघांनी यश संपादन केल्यामुळे चंदगड तालुक्याची शिक्षण क्षेत्रात उंची वाढत आहे. ही अभिमानाची गोष्ट असून भविष्यात एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दौलत अथर्वच्या माध्यमातून आपण सहकार्य करणार असल्याचे यावेळी चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितले. आई वडिलांच्या कष्टाचे मोल मी कधीही वाया जाऊ देणार नाही. स्ट्रगल करून व्यवसायात यशाचे शिखर गाठणारे मानसिंग खोराटे यांच्याकडून माझा सत्कार होतोय, हे माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. चंदगड तालुक्याच्या नावाला कोठेही डाग लागणार नाही अशा पद्धतीचे कार्य करून वरिष्ठ पदापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार असल्याचे सत्कारावेळी विकास निचम यांनी सांगितले. यावेळी दौलत अथर्व प्रशासनाचे पदाधिकारी व कामगार उपस्थित होते. प्रास्ताविक अनिल होडगे यांनी केले तर आभार हनुमंत पाटील यांनी मानले.